जायकवाडी धरणाचे आज दुपारी बारा वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या धरणात जी आवक येत आहे ती पाहता पुढील काही तासात जायकवाडी धरण पन्नास टक्के भरेल असा अंदाज व्यक्त होत आहे. धरणात सध्या किती आवक येत आहे, याशिवाय धरणाची पाणी पातळी किती झाली आहे हे आपण सविस्तर पाहूयात. मंडळी, आम्ही आपल्यापर्यंत जायकवाडी धरणाचे अचूक अपडेट आणत आहोत. ते अपडेट मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज सोमवार सव्वीस ऑगस्ट दुपारी बारा वाजेच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा बासष्ट पूर्णांक तीस टी एम सी इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा छत्तीस पूर्णांक चोवीस टी एम सी इतका आहे. मागील चोवीस तासात जायकवाडी धरण जवळपास आठ टक्के भरलं आहे. दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण सत्तेचाळीस पूर्णांक सत्तावीस टक्के भरलं आहे. सध्या जायकवाडी धरणात एकोणनव्वद हजार दोनशे अठरा क्युसेकने आवक सुरू आहे.